भरपूर रंगीबेरंगी भाज्या घालून केलेली ही छान अशी केशरी लाल रंगाची ग्रेव्ही रोटी, नान, पुरी, पुलका, चपाती, भाकरी कशाबरोबरही खा, खूप छान लागते. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnas recipe marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी घरगुती साहित्यामध्ये मिक्स व्हेज करणार आहोत. अगदी हॉटेलपेक्षा भारी तयार होते, कुठलाही विकतचा बाहेरचा मसाला लागणार नाही आहे. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात आधी आपण भाज्या काय काय लागणार आहेत त्या बघूयात. तर इथे मी बीन्स साधारण एक वाटी बारीक कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर वाटीभर इथे मी गाजराचे तुकडे घेतलेले आहेत, मटार एक वाटीभर घेतलेले आहेत, एक मोठ्या आकाराचा बटाटा साल काढून अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. साधारण एक वाटीभर हा बटाटा आहे, कच्चा बटाटा घेतलेला आहे. आणि यासोबतच इथे मी 2 शिमला मिरची घेतलेली आहेत मध्यम आकाराच्या आणि या मोठ्या आकारामध्ये कट केलेले आहेत. शिमला मिरची शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मोठ्या आकारामध्ये कट केलेले आहेत. आणि यासोबतच 1 ते 1.5 वाटी इथे मी फ्लावरचे तुकडे घेतलेले आहेत. तर या फ्लावरचे तुकडेसुद्धा थोडेसे मोठ्या आकारामध्ये ठेवायचे, म्हणजे सगळ्या भाज्यांसोबत हा फ्लावर जास्त शिजला जाणार नाही. आता या सगळ्या भाज्या घेतल्याच पाहिजेत असं नाही, याच्यातील एका दुसरी भाजी नसेल तरीही चालू शकतं आणि तुमच्या आवडीची भाजी तुम्ही यामध्ये जास्त प्रमाणात घेऊ शकता, म्हणजेच भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. आता इथे मी पनीर वापरणार नाही आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल, हवं असेल तर पनीर वापरू शकताय. आता या भाजीसाठी जी ग्रेव्ही आपल्याला बनवायची आहे त्याचं साहित्य बघूया. तर इथे मी 3 मोठ्या आकाराचे कांदे असे स्लाइस करून घेतलेले आहेत. यासोबतच 3 मोठ्या आकाराचे टोमॅटोसुद्धा असे मी काप करून घेतलेले आहेत. 2 हिरवे मिरचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यासोबतच इथे मी थोड्याशा कोथिंबीरीच्या कड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. या काड्या वापरल्यामुळे या वाटणाला किंवा या ग्रेव्हीला खूप छान चव येते. तर इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेले आहे. सुक्या मसाल्यांमध्ये इथे मी 1 मोठा चमचा धणे, 2 छोट्या आकाराचे तेजपान, एक छोटंसं स्टारफूल घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे आणि 2 ते 3 छोटे तुकडे दालचिनीचे, 2 वेलदोडे घेतलेले आहेत, 4 ते 5 इथे मी लवंग घेतलेले आहेत आणि इथे मी 2 चमचे काजू घेतलेले आहेत. तर काजू ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी ही आपली भाजी अगदी सुंदरच होणार आहे. तर हे सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. यासाठी कढईमध्ये मी चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर सगळे खडे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. काजू सोडून सगळे खडे मसाले या तेलामध्ये मी घातलेले आहेत. तेलामध्ये अगदी मिनिटभर हे परतून घ्यायचे आणि यानंतर लगेचच आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. आता इथे हे जे भाज्यांचं प्रमाण मी घेतलेलं आहे आणि वाटणासाठी लागणारं हे जे साहित्य घेतलेलं आहे यामध्ये जी भाजी तयार होते ती अगदी 6 ते 7 लोकांना व्यवस्थित पुरते. आता कांदा घातल्यानंतर हा कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आणि आता याच्यामध्ये राहिलेलं साहित्य घालूयात. टोमॅटो, कोथिंबीरच्या काड्या, आलं, लसूण हे सगळं यामध्ये मी घालते.
आता हा टोमॅटो घातल्यानंतर 1 मिनिटभर परतून घ्यायचा आणि आता याच्यामध्ये काजू आपण जे बाजूला काढून ठेवले होते ते काजू घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे सगळं साहित्य छान मऊसूद शिजावं यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे. इथे मी फक्त वाटणापुरतंच मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता याच्यामध्ये साधारण एक पाव वाटी ते अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे हे सगळं साहित्य व्यवस्थित शिजलं जातं. यावरती झाकण लावायचं आहे आणि अगदी मंद गॅसवरती किंवा बारीक गॅसवरती एक 3 ते 4 मिनिटं हे शिजवून घ्यायचं. 3 ते 4 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. अधूनमधून तुम्ही 1-2 वेळेला झाकण काढून चेक करू शकता. आता या वाटणामधलं सगळं साहित्य छान शिजलेलं आहे, छान सॉफ्ट झालेलं आहे. कांदा, टोमॅटो घातलेलं सगळं साहित्य अगदी मऊसूद शिजलेलं आहे. हे असं अगदी मऊसूद शिजलं की वाटण अगदी छान बारीक तयार होतं आणि ग्रेव्ही छान एकसारखी तयार होते. तर इथे मी गॅस बंद करून हे जे सगळं साहित्य आहे एका ताटामध्ये काढून घेते. आता वाटणाचं साहित्य थंड करायला ठेवलेलं आहे आणि याच कढईमध्ये पुन्हा चमचाभर तेल घातलेलं आहे. या सगळ्या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. या सगळ्या भाज्यांपेक्षा बटाटा शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे सगळ्यात आधी हा बटाटा छान असा परतून घेते. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हा बटाटा छान परतून होतो. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती 2-3 मिनिटे हा बटाटा परतून घ्यायचा. साधारण एक 3 मिनिटांनंतर बटाटा असा परतून झालेला आहे. याचा रंगसुद्धा बदललेला आहे, थोडासा सॉफ्ट झालेला आहे. आता राहिलेल्या सगळ्या भाज्या आपल्याला घालायच्या आहेत. तर इथे मी सिमला मिरची सोडून सगळ्या भाज्या यामध्ये घालते, कारण सिमला मिरची शिजायला अगदीच कमी वेळ लागतो, अगदीच सॉफ्ट व्हायला नको, त्यामुळे मी सिमला मिरची थोड्या वेळानंतर घालणार आहे. आता या घातलेल्या भाज्यासुद्धा आपल्याला एक 2 मिनिटे परतून घ्यायचे आहेत आणि या परतत असताना जर तुम्हाला गरज वाटली तर थोडंसं तेल यामध्ये घालू शकताय. तर इथे मी सुरुवातीला एक चमचाभरच तेल घातलं होतं, तर पुन्हा एक चमचाभर तेल घातलेलं आहे आणि या भाज्या छान अशा परतून घेते. या सगळ्या भाज्या अगदी 2 मिनिटे परतून घेतल्या आणि आता याच्यामध्ये आपल्याला सिमला मिरची घालायची आहे. आता सिमला मिरची घातल्यानंतर भाज्या खूप जास्त परतायच्या नाही आहेत, कारण सगळ्या भाज्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. अगदी मिनिटभर आपल्याला या सगळ्या भाज्या आता परतून घ्यायच्या आहेत. मिनिटभरानंतर भाज्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. गॅस इथे मी बंद करते आणि वाटणाचं साहित्य जे थंड करायला ठेवलं होतं व्यवस्थित थंड झालेलं आहे. यामध्ये पाणी टाकून अगदी बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता भाजी मी याच कढईमध्ये करणार आहे, तर या परतून घेतलेल्या भाज्या ताटामध्ये काढून घेते. तुम्हाला हवं तर दुसरं भांडं तुम्ही इथे वापरू शकता किंवा कढई स्वच्छ करून वापरला तरी चालेल. तर आता याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेलासोबतच तुम्ही इथे लोणी, बटर किंवा तुपाचा वापर करू शकता. तेल थोडंसं गरम झालं आहे आणि यानंतर आपण यामध्ये वाटण घालायचं आहे. तर इथे मी अगदी बारीक असं वाटण बनवून घेतलेलं आहे. तर हे सगळं वाटण या तेलामध्ये घालायचं. आता हे वाटण तेलावरती छान परतून घ्यायचं. हे वाटण व्यवस्थित आपण शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे तेलावरती परतायला जास्त वेळ लागणार नाही. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये वाटण अगदी छान परतून होतं. आता हे वाटण परतत असतानाच याच्यामध्ये इतर साहित्य आपण घालणार आहोत. सगळ्यात आधी इथे मी तिखट घालते. घरचं मसाला तिखट 2 चमचे घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. आणि भाजीला छान रंग हवा असेल, लाल बुंद असा रंग तुम्हाला जर हवा असेल तर 1 चमचाभर बेडगी मिरची पावडर घाला, म्हणजे छान रंग येतो. 1 छोटा चमचा हळद घातलेली आहे. हळद, तिखट या मसाल्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. तर आता हे जे मीठ मी घालते भाजीला लागेल इतकं मीठ घालते, कारण या वाटणासाठी आपण सुरुवातीला मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मध्यम गॅसवरती एकसारखं मिक्स करत हे वाटण मी 2 ते 3 मिनिटे छान असं परतून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान मिक्स करून घेऊयात. तर इथे मिक्स भाजीची ग्रेव्ही जी आहे आपली अगदी छान तयार झालेली आहे. तर आता ही ग्रेव्ही तुम्हाला किती पातळ हवी आहे, दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. इथे मी थोडं थोडं पाणी टाकून ही ग्रेव्ही मिक्स करून घेते. आता या भाजीची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी आहे त्यापेक्षा थोडीशी पातळ ही ग्रेव्ही करा, कारण या ग्रेव्हीमध्ये भाज्या शिजणार आहेत आणि त्यासोबतच ही ग्रेव्ही थंड झाल्यानंतर अजून दाटसर होते, त्यामुळे तुम्हाला जशी हवी त्यापेक्षा थोडीशी पातळ याची ग्रेव्ही करायची आहे. तर अशा पद्धतीची ही ग्रेव्ही मी बनवलेली आहे. ग्रेव्ही छान मिक्स करून घेतली आणि आता याच्यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत. सगळ्या भाज्या घातल्यानंतर ग्रेव्ही अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि मिक्स केल्यानंतर ही भाजी जर तुम्हाला अगदीच दाटसर वाटली तर पुन्हा थोडंसं पाणी यामध्ये तुम्ही घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकताय. भाजी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडीशी दाटसर वाटते, तर पुन्हा थोडंसं पाणी टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. गॅस इथे मी बारीक ठेवलेला आहे. झाकण लावून 5 ते 7 मिनिट भाजी शिजवून घ्यायची. भाज्या तेलावरती व्यवस्थित परतून घेतलेल्या आहे, त्यामुळे भाज्या शिजायला जास्त वेळ लागणार नाही आणि 5 ते 7 मिनिटांमध्ये अधूनमधून 1-2 वेळेला झाकण काढून भाजी शिजली आहे का ते चेक करायचं आहे. मध्ये मी 4 मिनिटांनंतर झाकण काढून भाजी चेक केली, भाज्या थोड्याशा कच्च्या होत्या, तर पुन्हा 1-2 मिनिटे झाकण लावून मी ही भाजी शिजायला ठेवली होती. तर इथे मी साधारण एक 6 मिनिटे भाजी शिजवून घेतलेली आहे. तर इथे मला सगळ्या भाज्या अगदी मौसूद शिजवायच्या नाही आहेत, या भाज्यांमध्ये थोडासा करकरीतपणा असायला हवा, यासाठी मी भाज्या थोड्याशा कमी शिजवलेल्या आहेत. तर तुम्ही भाजी चेक करून तुम्हाला जशी हवी तशी भाजी शिजवून घ्या. भाज्या किती शिजलेल्या आहेत हे चेक करूयात. तर इथे फ्लावर, बटाटा खूप अगदी सॉफ्ट झालेला नाही आहे, पण व्यवस्थित तुटतोय, म्हणजे भाजीमध्ये अगदी हलकासा करकरीतपणा आहे, भाजी छान शिजलेली आहे. आता या भाजीमध्ये 1-2 चमचे दुधावरची साय अशा पद्धतीने थोडीशी फेटून घालायची. आता ही अशी साय घातल्यामुळे ही भाजी चवीला तर अगदी सुंदर लागतेच, पण भाजीचा स्वाद जो आहे अगदी सॉफ्ट लागतो, म्हणजे तिखटपणा असेल, कुठल्याही मसाल्यांचा जो उग्रपणा असेल तो अगदी कमी लागतो आणि भाजी अगदी सुंदर चवीला लागते आणि त्याचबरोबर एक क्रीमी असा स्वाद या भाजीला येतो. खूप मस्त लागते भाजी अशी साय घातल्यामुळे, किंवा तुम्ही सायच्या ऐवजी फ्रेश क्रीम जी मिळते ती सुद्धा वापरू शकता. साय घातल्यानंतर व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून घेतली आणि आता अगदी शेवटी यामध्ये चमचाभर कसुरी मेथी हाताने अशी चुरून घालायची आणि यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आणि इथे ही आपली मिक्स व्हेज अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये हॉटेलपेक्षा भारी अशी तयार झालेली आहे.
गॅस बंद करून भाजी काढून घेतलेली आहे. भाजी सर्व करते. इथे तुम्ही बघू शकता भाजीचा रंग बघा, भाजीचं टेक्स्चर बघा आणि भाज्या अगदी करकरीत दिसत आहेत, अगदी मौसूद सॉफ्ट झालेल्या नाही आहेत किंवा ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेल्या नाही आहेत. परफेक्ट अशी मिक्स व्हेज आपली बनवून तयार झालेली आहे. तर ही मिक्स व्हेज तुम्ही रोटी, नान, पुरी, पुलका, पराठा, भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता आणि थोडीशी ग्रेव्ही केला तर भातासोबत सुद्धा खूप छान लागते. तर अगदी सोप्या आणि घरगुती साहित्यामध्ये अशी हॉटेलपेक्षा भारी मिक्स व्हेज तुम्ही सुद्धा बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.